नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. राज्यात कलिंगडला योग्य भाव मिळत नसल्याने उत्पादक नाराज. बिग बॉस फेम अभिजित बिचकुले यांनी कल्याणमधून भरला अपक्ष उमेदवारीचा अर्ज. खोपोलीत सकळ मराठा समाजातर्फे संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा. आता पाहूया सविस्तर बातम्या. APMC मार्केटमध्ये आंब्याची आवक जास्त होत असून इतर फळांची मागणी कमी झाल्याचा सर्वाधिक फटका कलिंगड उत्पादकांना बसला आहे. सध्या घाऊक बाजारात कलिंगडला प्रति किलोला 11 ते 12 रुपये बाजारभाव असून गेल्या महिन्यात प्रति किलोला 15 ते 16 रुपये बाजारभाव होता. रमजान निमित्त गेल्या महिन्यात बाजारात कलिंगडच्या मागणीत वाढ झाली होती. मात्र रमजान महिना संपताच बाजारात आंब्याच्या मागणीने जोर धरला असल्याने कलिंगड उत्पादक नाराज आहेत. बिग बॉस फेम अभिनेते अभिजित बिचकुले यांनी संविधानाची कास धरत कल्याण लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यासोबतच त्यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून देखील अर्ज दाखल केला आहे. अर्ज दाखल केल्यानंतर बिचकुले यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे रिक्षाचालक ते मुख्यमंत्री या प्रवासाबद्दल अभिनंदन केले, तर अपना टाईम आएगा म्हणत कल्याणच्या विकासासाठी कल्याणकरांनी मला संधी द्यावी असे आवाहन केले.
उमेदवार म्हणून नोंद आहे आणि या मतदानाचा दिवस जो आहे आमच्या सातारचा, तो आपल्या कल्याणचा पहिला दिवस आहे प्रचाराचा.
खोपोली येथे झालेल्या सकळ मराठा समाजाच्या बैठकीत कर्जत, खालापूर, उरण, पनवेल या मावळ मतदारसंघाच्या अंतर्गत उबाठा गटाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पाठिंबा देण्याचे जाहीर करण्यात आले. या पाठिंब्यामुळे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी निवडून आल्यानंतर मराठा समाजाच्या आरक्षण विषयाबाबत संसदेत आवाज उठवला जाईल अशी ग्वाही देत एकदा दिलेला शब्द मी पाळतो हे माझे विरोधक सुद्धा कबूल करतात अशा शब्दात वाघेरे पाटील यांनी विश्वास व्यक्त केला. सागर डिजिटलवर बातमीपत्र सुरूच राहील, मात्र अल्पशा विश्रांतीनंतर.
एक कर्तव्य देशप्रेमाचे,
एक कर्तव्य लोकशाहीचे,
एक कर्तव्य मतदानाचे,
एक कर्तव्य सन्मानाचे.
चला, मतदान करा आणि कर्तव्य बजवा.
Sagar डिजिटलच्या बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना 80% समाजकारण आणि 20% राजकारणाची शिकवण दिली होती. या शिकवणीचे पालन करत करोना काळात शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांनी केलेल्या मदतीसाठी एका ठाणेकराने प्रचारादरम्यान त्यांचे ऋण व्यक्त केले. करोनाच्या दुसऱ्या लाटेत ठाणे शहरात अनेकांना बेड मिळणेही कठीण झाले होते. तेव्हा तत्कालीन महापौर नरेश म्हस्के यांनी ठाणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाला हाताशी घेऊन दिवसरात्र नियोजन केले, ज्यामुळे अनेक रुग्णांना उपचारासाठी सहकार्य झाले होते, असे सांगून यावेळी म्हस्केंचे कौतुक करण्यात आले.
सिरियस होतो संगमनेरला, माझा स्कोर होता 22, पण म्हस्के साहेबांमुळे मला इथे ॲडमिट केलं बाळकुमला आणि त्याच्यामुळे मी वाचलो आणि मी अभिमानाने, आनंदाने सांगतो.
ठाण्यातील उथळसर प्रभाग समिती क्षेत्रात ठाणे रोटरी क्लब, शिवशांती प्रतिष्ठान, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्या सहभागाने स्वच्छता मोहिमेस आरंभ झाला असून या मोहिमेदरम्यान आयुक्त सौरभ राव यांनी आंबे घोसाळे तलाव परिसराची पाहणी करत स्थानिक नागरिकांशी संवाद साधला. ठाण्यातील आंबे घोसाळे तलाव परिसरातील सर्व कामे जलद गतीने पूर्ण होतील, तसेच ज्येष्ठ नागरिकांनी मांडलेल्या सूचनांचा विचार करून प्रशासन आवश्यक कारवाई करेल, अशी ग्वाही यावेळी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.